मन नदीच्या शांत किनाऱ्यावर निसर्गाच्या रम्य सानिध्यात वसलेलं, शेगावपासून अवघ्या 5 किलोमीटरवर असलेलं हे मोहक गाव म्हणजेच श्री क्षेत्र नागझरी. निसर्गरम्य सौंदर्यानं नटलेलं आणि अनेक पर्यटकांच्या भेटीने गजबजलेलं हे गाव श्री संत गोमाजी महाराजांच्या समाधीस्थळामुळे विशेष प्रसिद्ध आहे. या ठिकाणी भाविक आणि पर्यटकांना शांतता, अध्यात्म आणि निसर्गाचं अनोखं संगम एकाच ठिकाणी अनुभवायला मिळतो. युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिवकालीन असलेले समाधीस्थळ श्री संत गोमाजी महाराज यांची समाधी नागझरी येथील अवघ्या शेगावपासून 6 किलोमीटर अंतरावरील हे वसलेले गाव याविषयी माहिती घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आपल्यासोबत रिटायर पोस्ट मास्टर श्रीकृष्णजी कराडे आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ या पूर्ण संस्थांविषयी, श्री संत गोमाजी महाराजांविषयी आणि श्रावण महिन्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या या इथल्या शिवलिंगाविषयी. तुमचे खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल या संस्थांविषयी?
श्री संत गोमाजी महाराज यांचे मंदिर हे पुरातन आहे. 450 475 वर्षापूर्वी श्री संत गोमाजी महाराज इथं आलेले आहेत. कुठून आले पता नाही. इथं माळरान होता आणि माळरानावर ते वास्तव्य करीत होते आणि इथंच त्यांनी एक प्रकारची समाधी घेतलेली आहे.
आणि आता आम्हाला ते पूर्ण मंदिरचे टूर करून देणार आहेत. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला कुठे जायचं आहे?
सर्वात पहिले आपण कुंडापासून सुरुवात करू. हे गोमाजी महाराजांनी या कुंडाचा जीर्णोद्धार केलेला आहे.
चला तर मंडळी, चला कुंडाकडे.
या कुंडाचा इतिहास असा आहे, श्री कारंजा येथील नृसिंह सरस्वती गुरु मंदिर कारंजा हे या ठिकाणी पूर्वी गोमाजी महाराजाच्या अगोदर येऊन गेलेले आहेत. शिवरात्रीचा पर्वकाळ त्यांना त्र्यंबकेश्वर येथे जायचं होतं. कालांतरानं मुक्काम वाढल्यामुळे त्यांचा मुक्काम नागझरी येथे झाला. नागझरी येथे आल्यानंतर त्यांनी या कुंडाचा कुंड उकरून या ठिकाणी धार निर्माण केली. जे महत्त्व त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्तामध्ये आहे तेच या ठिकाणी आहे. कारण शिष्यासह आलेले गुरुमूर्ती यांनी या कुंडाची निर्मिती केलेली आहे. नंतर गोमाजी महाराजांनी या कुंडाचा जीर्णोद्धार केलेला आहे.
सर, गोमुख कुंडानंतर आता आपला पुढचा प्रवास कुठे?
आता समाधी मंदिराकडे जायचं आपल्याला या ठिकाणी.
चला तर मंडळी.
जय हरी, जय हरी.
या ठिकाणी श्री संत गोमाजी महाराजांचे समाधीस्थान आहे. त्यांच्या पादुका इथं स्थापन केलेल्या आहेत. जवळपास 350 375 वर्षापूर्वी श्री संत गोमाजी महाराजांनी या ठिकाणी समाधी घेतलेली आहे. 1974 साली या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिराची मूर्तीची स्थापना झालेली आहे. वैकुंठवासी आत्मारामजी सुखदेव पाटील यांनी पंढरपूर येथं दिंडी वगैरे नेऊन आणि ते पंढरपूरवरून मूर्त्या आणलेल्या आहेत, त्यांची स्थापना इथं केलेली आहे. आपण आता इथं श्री गुरुपादुका इथं आलेलो आहोत. या ठिकाणी गुरुपादुका स्थित आहेत. तसंच इथं 1974 पासून अखंड वीणा नामस्मरण या ठिकाणी सुरू आहे. ही सदानंदगिरी महाराज यांची समाधी आहे. महाराजांचे पट्ट शिष्य होते. महाराजांच्या वृद्ध काळात माधुगिरी वगैरे मागून त्यांची सेवा यांनी केलेली आहे. त्यांची समाधी इथं घेतलेली आहे. या ठिकाणी आपण प्राचीन शिवमंदिर येथे आलेलो आहोत. गोमाजी महाराजांच्या समाधीजवळ आणि सदानंदगिरी महाराजजवळ भगवान शंकराची स्थापना झालेली आहे. पुरातन असं शिवलिंग या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. तांब्याचा पत्रा वगैरे बसवलेला आहे. नाही तर फार पूर्वीचं शिवलिंग या ठिकाणी हे स्थित आहे. श्री संत गोमाजी महाराजांच्या भुयाराकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि पूर्वीचा काळ असा होता की त्या ठिकाणी एकच जाण्याचा मार्ग एक आणि येण्याचा मार्ग एक. भुयारामध्ये सर्वत्र अंधार असायचा, कोणी जाण्यासाठी जात नव्हते. तर 1974 साली या संस्थानचे अध्यक्ष वैकुंठवासी आत्मारामजी सुखदेव पाटील यांनी या भुयाराचा जीर्णोद्धार केला. एक प्रवेशद्वार आणि दुसरं बहिर्गमनद्वार अशा प्रकारचे दोन दरवाजे करून प्रवाशांच्या भक्तांच्या सोयीसाठी एकदम सुलभ असा रस्ता तयार झालेला आहे. हा जो भुयाराचा जुना मार्ग दिसतो हा श्री संत गोमाजी महाराजांनी स्वतःच्या हस्ते श्री भगवंताचं नामस्मरण करण्याकरता एकांतवास पाहिजे म्हणून त्या ठिकाणी हे भुयार म्हणून त्यांनी निर्मिती केलेली आहे. गोमाजी महाराज यांच्या पावन भूमीमध्ये श्री क्षेत्र नागझरीमध्ये ज्यावेळेस गोमाजी महाराज आले, कुठून आले, काय आले याचा काही थांगपत्ता नव्हता. इथं माळरान होता, त्या माळरानावर गुरे वगैरे चारत आणि माधुकरी मागून इथं त्यांचा उदरनिर्वाह करत. ज्यावेळेस समाधी घेतली त्यावेळेस मोगलकालीन राज्यामध्ये मोगल बादशाने एक शेती दान म्हणून दिलेली आहे त्या समाधीची व्यवस्था म्हणून. गोमाजी महाराजांचा पूर्व इतिहास ही कुकाजी महादाजी ट्रस्ट या नावाने ट्रस्ट केलेला आहे आणि त्यांचा कारोबार याच्या अगोदरचे अध्यक्ष होते आत्मारामजी सुखदेवजी पाटील वैकुंठवासी, त्यांनी या संस्थांमध्ये बरीचशी भर टाकलेली आहे. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव धनंजय आत्माराम पाटील यांनीही आणि एक प्रकारचा संस्थांचा उत्कर्ष वाढवण्यासाठी बरेचसे संस्थांचे कामे केलेले आहेत. हा जो रथ दिसते हा रथ बरेच जुना असा रथ आहे आणि या रथासारखा रथ तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. हा पुरातन रथ एक शिल्प म्हणून एक प्रकारची आठवण म्हणून या ठिकाणी आहे. संस्थांतील प्रमुख उत्सव चैत्र वद्य चतुर्थी आणि पंचमी हा यात्रोत्सव असते चैत्र महिन्यामध्ये. माघ वद्य चतुर्थी आणि पंचमी पुण्यतिथी उत्सव असतो आणि त्या दिवशी श्री संत गोमाजी महाराज, श्री संत आईसाहेब मुक्ताबाई यांच्या वारीकरता जात असतात. या ठिकाणी आपण आता संस्थांच्या भांडेगृहामध्ये आलेलो आहोत. हे भांडे जवळपास 100-150 वर्षापूर्वीची या ठिकाणी स्थित आहेत. या ठिकाणी जे भांडे आहेत ते बरेच जुने आहेत. त्याच्या भांड्यावरून आणि आपल्याला कल्पना येते की किती जुने आहेत म्हणून. पितळेच्या लहान मोठ्या गंजापासून तर मोठ्या गंजापर्यंत, तांब्याचे मोठमोठे हांडे, तांब्याच्या कोठ्या, इतर बरंचसं साहित्य या भांडेगृहामध्ये आहे. आपण पाहत आहोत ते श्री संत गोमाजी महाराजांचं आणि स्वयंपाकगृह आहे. पुरातन कालापासून हीच अवस्था आहे. दररोज शेणानं सारवलेली ही जागा असते. तिथं यात्रा उत्सव त्याचप्रमाणे आणि इतर काही कार्यक्रम असले तर या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकाकरता त्याचा उपयोग केला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी स्वयंपाकाचं असं भरपूर अशी व्यवस्था आहे.
श्री संत गोमाजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेले श्री क्षेत्र नागझरी या ठिकाणी आपण प्राचीन जे पाच लिंग आहेत, पंचलिंग माळ म्हणतात त्याला, तर त्या ठिकाणी आलेलो आहोत. हे जे लिंग आहेत हे ज्यावेळेस गोमाजी महाराजांनी कुंडाचा जीर्णोद्धार केला त्यावेळेसपासून आहेत. या ठिकाणी मुख्य जे नागेश्वराचं मंदिर आहे, नागेश्वराचं मंदिर या पुरातन मंदिराच्या योगाने श्री क्षेत्र नागझरी, नागेश्वराचं मंदिर आहे म्हणून श्री क्षेत्र नागझरी, पाण्याचे झरे असल्यामुळे श्री क्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. तर अशा प्रमाणे नागेश्वर, त्र्यंबकेश्वर, विश्वेश्वर आणि सोमेश्वर अशा प्रकारचे चार लिंग या ठिकाणी दर्शनासाठी आहेत. पाचवं जे लिंग आहे गोमाजी महाराजाच्या चरित्र्यामध्ये नागझरी महात्म्यामध्ये पाचवं लिंग जे आहे ते कुंडामध्ये स्थित आहे आणि जो कोणी पुण्यात्मा असेल त्याला ते लिंग दृष्टीत पडेल असं दासगणू महाराजांनी त्यांच्या नागझरी महात्म्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. ग्रहण समोती त्याचप्रमाणे म्हणतात श्रावण महिन्यामध्ये बरेचसे कावडावाले आणि भाविक भक्त या ठिकाणी येऊन या ठिकाणचं पाणी आपापल्या शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी येथून घेऊन जातात. अशाप्रमाणे या नागझरी महात्म्यातील जे काही शिवलिंग आहेत या शिवलिंगाचं महात्म्य आहे. बाजूलाच होमकुंड आहे. या ठिकाणी उत्सवाप्रित्यर्थ पुण्यतिथी उत्सव आणि यात्रोत्सव या ठिकाणी एक प्रकारचं होम हवन यज्ञ वगैरे दर उत्सवाला होत असतो. मंदिराच्याच बाजूला गोपाळकुंड आहे. त्या गोपाळकुंडा 1.5 फूट खोल आणि थोडासा खोल असल्यानंतर त्यामधून पाण्याचा अखंड प्रवाह वाहत असतो आणि त्या कुंडावर वांजगाईचं दूध काढलेलं आहे अशी आख्यायिका नागझरी महात्म्यामध्ये दिलेली आहे. त्याच ठिकाणी पाणी पित होते. काही उत्सव असला, लग्न असलं, त्याच कुंडातलं पाणी वापरल्या जातं. संस्थांमध्ये यात्रोत्सव, पुण्यतिथी उत्सव तसेच नाना प्रकारचे उत्सव हे साजरे केले जातात. त्याचबरोबर श्रावण मासानिमित्त या ठिकाणी दरवर्षी ग्रंथाचं पारायण होते. शिवपुराण, यावर्षी कथाकल्पतरू हा ग्रंथ लावलेला आहे. दररोज या ठिकाणी भाविक ऐकण्यासाठी येतात. अशा प्रकारे या ठिकाणी श्रावण मासाचा महिनाभर उत्सव चालतो.
महाराजांचं मंदिर आपण पाहिलं आणि महाराजांचं महात्म्य आपण ऐकलं. आपल्याला ही सर्व माहिती दिली गजानन कराडे, श्रीकृष्ण कराडे आणि महादेव कराडे. त्यासह आपल्याला या संस्थांविषयी माहिती दिली ढोणे महाराजांनी. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही नागरिकांना आणि भक्तांना काय आवाहन कराल?
शेगाव येथून 6 किलोमीटर अंतरावर असलेलं दर्शनीय, रमणीय आणि प्रेक्षणीय असं श्री क्षेत्र नागझरी ठिकाण आहे. भाविक भक्तांना एकच विनंती आहे की शेगावला आल्यानंतर या ठिकाणी अवश्य येऊन गोमाजी महाराजांच्या दर्शनाने पावन झालेल्या पुनीत नागझरी ग्रामामध्ये येऊन आणि या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा, हीच एक विनंती आहे. या संस्थांचे अध्यक्ष वैकुंठवासी सुखदेव नारायण पाटील यांनी या संस्थांच्या सौंदर्यीकरणामध्ये भरभराट आणलेली आहे. तसंच त्यानंतर त्यांचेच सुपुत्र आत्मारामजी, वैकुंठवासी आत्मारामजी सुखदेव पाटील यांनी या संस्थांमध्ये आणखी भर टाकलेली आहे. सध्याचे जे काही अध्यक्ष आहेत धनंजय दादा पाटील यांनी सुद्धा संस्थांचा चोख असा कार्यक्रम या ठिकाणी एक प्रकारचा पाहिलेला आहे आणि त्यामध्ये भरभराटी टाकलेली आहे.
नक्कीच संस्थांचे जे विश्वस्त आहेत धनंजय दादा पाटील यांनी चोख व्यवस्था इथे केलेली आहे. भक्तांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये दर्शनासाठी, त्यासाठी ते नेहमीच याकडे लक्ष देत राहतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी पाहत रहा Yuva Kranti News Shegaon.
Shri संत गोमाजी महाराज संस्थान हे खूप प्राचीन शिवकालीनातलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडाच्या पूर्वीपासून इथं आलेलं आहे. करंजेपुरती स्वामी जयका दत्तावतार, त्याचबरीचे झाले आम्हा नागझरी स्थान, अवघ्या संता ठाई आम्हा तव हे पैचरण. म्हणजे महाराष्ट्र आणि विदर्भातले जेवढे संत आणि महंत आहेत हे सर्वांचं एक प्राचीन काळातले अधिष्ठान आहे. आणि नरसिंह सरस्वती जे कारंजा लाडला त्यांनी आता जे त्यांचं अवतरले त्या कालखंडात त्यांची श्री संत गोमाजी महाराजांच्या या रस्त्यावरून त्यांची त्र्यंबकेश्वरची वारी असल्या कारणाने त्यांचं इथं योगायोग त्यांचं मुक्काम झालं आणि मुक्काम झाल्यामुळे त्यावरून ते करंजेपुरती स्वामी जे एका दत्त अवतार त्याच बरीचे झाले आम्हा नागदिसांना अशा संस्थेचा एक आध्यात्मिक क्षेत्र आहे. आणि माझा व्यवसाय गेल्या कित्येक वर्षापासून आहे. म्हणजे मी लहानपणापासून वयाच्या 12 वर्षी इथं व्यवसाय करतो आणि शिक्षण पण इथं झालं माझं. व्यवसाय करत असताना नागपूरपासून म्हणजे नागपूर, गोंदिया, भंडारापासून लोक इकडे येतात पूर्वेपासून आणि पश्चिमेला मुंबई, पुण्यावरून लोक येतात. भरपूर लोक असे आहेत की ज्यांची महिन्याची वारी आहे, काही लोकांची शनिवार रविवारची वारी आहे. गयान महाराजला आले म्हणजे नागझरीला ते येणे त्यांचे अगत्य समजतात आणि इथं आल्यानंतर ते आमच्या माऊली रसवंतीवरती येऊन रसपाणी घेतात आणि फार असं वाटते त्यांना की बुवा खूप निवांत आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. मग त्यांना आम्ही बऱ्याचपैकी महाराजांची माहिती सांगतो, कुंडाबद्दल माहिती सांगतो. श्री संत गोमाजी महाराज संस्थांकडे गौरक्षण संस्थान आहे आणि आजचे अध्यक्ष श्रीमान धरणीदादा पाटील खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था पाहत आहेत. दरवर्षाला इथून शेगावची जी वारी जाते पंढरपूरला, त्यांचं प्रथम तर दुपारचं भोजनाला इथं असते. ते संस्थेकडनं त्यांना जेवण इकडे मिळते आणि त्याची सेवा पण आम्ही इथं करतो.
महाराजांची एक पुण्यतिथी यात्रा असते आणि गोमाजी महाराजांचा उत्सव असते. यात्रा आणि पुण्यतिथी हे दोन्ही उत्सव खूप चांगल्या पद्धतीनं संस्थान व्यवस्थितरित्या पार पाडते आहे आणि संस्थांचं खूप चांगल्या पद्धतीने कारभार आहे आणि गोरक्षण असल्याकारणाने गोमातेची सेवा हे श्री संत गोमाजी महाराजांनी त्यांना दिलेला एक अनुग्रहच आहे. त्यामुळे महाराज आणि संस्थेचे सर्व कर्मचारी हे गोपालनावर जास्त लक्ष देतात आणि सर्व भक्त जे येतात बाहेरगावरून, मुंबई पुण्याहून जे भक्त येतात, आताच नुकतेच मुंबईचे भक्त रसपान घेऊन गेले, त्यांना असं निसर्गरम्य ठिकाण वाटते आणि शांत वाटते इथं, त्यामुळे त्यांना परत परत यावं असं वाटते.
नागझरी गावामध्ये श्री संत गोमाजी महाराजांचं जे संस्थान आहे याच्याविषयी काय सांगा?
हे म्हणजे आधी 400 वर्षाच्या आधीचं मंदिर आहे आणि जिवंत समाधी आहे महाराजांची. गंगा बोलवली आहे इथे गोमुख कुंडात, म्हणजे महाराज पूर्णा नदीवर आंघोळीला जात होते, ते महाराज थकल्यानंतर नदी इथं प्रगट झाले आणि हे जिवंत समाधी असून तपस्वी जागा आहे, जिवंत समाधी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 400 वर्षाच्या आधी मंदिर असून म्हणजे बरेचसे म्हणजे चमत्कार आहे ग्रंथामध्ये महाराजांचे.
आपल्यासोबत नागझरी ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. काय सांगाल?
माझं नाव अनिल सावळे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे नागझरीचा. आमच्या येथे संत गोमाजी महाराजांचा वारसा आहे, त्यामुळे येथे हजारो लोकांची ये जा होत असते. हजारो लोक इथं भाविक दर्शनासाठी येतात. त्यामुळे संत गोमाजी महाराजांच्यामुळे आमच्या नागझरीला एक गतवैभव प्राप्त झालेला आहे. त्यांचा समाधी सोहळा इतक्या थाटात होतं. इथं 7 दिवस भागवत कीर्तन सप्ताह असा 7 दिवस मोठ्या प्रमाणात चांगला उत्सव साजरा करतात.
हां, नमस्ते, मी शुभांगी पाटील बोलते आणि आम्ही सगळेजण आज पहिल्यांदाच शेगाव दर्शनासाठी आलेलो आहोत. सकाळीच आम्ही गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. इथला परिसर अतिशय स्वच्छ, सुंदर आणि रमणीय असा परिसर आहे. त्यानंतर आम्हाला या या मंदिराबद्दलची माहिती मिळाली, तर आम्ही आता त्या इथे शिवलिंग असल्यामुळे आम्हाला श्रावण महिन्यामध्ये या सर्व पिंड पिंड पाच पिंडींचं दर्शन झालं. त्यामुळे आम्हाला हे अतिशय छान वाटतंय की आज आम्हाला या ठिकाणी यायला मिळालं, चांगली संधी मिळाली आणि युवा चॅनलचे पण खूप आभार की आम्हाला सगळ्यांना बोलण्याची संधी दिली.
आम्ही सर्वजण मुंबईवरून आलो. आज हे आमचे म्हणजे पहिलीच शेगाव वारी आहे आणि त्या शेगाव वारीला आल्यानंतर इथे आम्हाला गोमाजी महाराजांच्या मठाबद्दल समजलं. त्याच्यानंतर आम्ही आलो इथे. श्रावणामध्ये इथे पंच शिवलिंगांचं पण दर्शन झालं आणि खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. या भागातलं हे खूप छान आणि पुरातन मंदिर असल्यामुळे श्रावणात आमचं जे होतं दर्शन घेण्याची इच्छा ती पूर्ण झाली आणि छान वाटलं एकंदरीत. या युवा क्रांती चॅनलचा पण आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली आणि इतर भाविकांना पण श्रावणाच्या शुभेच्छा.